मेष राशी 11 जानेवारी 2025 पासून नशिबाचा नवीन खेळ सुरू होणार. 11 जानेवारी 2025 पासून मेष राशीच्या लोकांसाठी ग्रहस्थितीत मोठे बदल होणार आहेत. या बदलांमुळे तुम्हाला आयुष्याच्या विविध क्षेत्रांमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतील. हा काळ एक नवीन सुरुवात करण्यासाठी उत्तम मानला जात आहे. 1. ग्रहांची स्थिती व त्यांचा प्रभाव. गुरु ग्रह बृहस्पती. गुरु ग्रह तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे करिअर, शिक्षण आणि आर्थिक क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. हा ग्रह तुम्हाला यश देईल, पण मेहनत घेतल्याशिवाय यश मिळणार नाही. शनी ग्रह शनिदेव. शनी ग्रह तुमच्या कर्मस्थानात स्थिर होईल, त्यामुळे कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदारी येईल. शिस्त आणि संयम ठेवल्यास तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. राहू व केतू हे ग्रह काही क्षेत्रांमध्ये अडचणी निर्माण करू शकतात, विशेषतः नातेसंबंधांमध्ये. त्यामुळे तुम्हाला संयम व शांततेने परिस्थिती हाताळावी लागेल. 2. विविध क्षेत्रांतील प्रभाव. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन प्रकल्प किंवा विस्तार यशस्वी ठरेल. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल, पण सहकाऱ्यांशी जपून वागा. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. तांत्रिक आणि क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांसाठी ही वेळ खूप फायद्याची ठरेल. आर्थिक स्थिती सुधारेल, विशेषतः जुने कर्ज फेडता येईल. नवीन आर्थिक गुंतवणुकीसाठी हा योग्य काळ आहे, पण योग्य सल्ला घेऊनच निर्णय घ्या. जमीन, जुमल्याशी संबंधित व्यवहारांमध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीतून बोनस किंवा प्रमोशन मिळू शकते, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. कुटुंबामध्ये आनंददायी वातावरण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर जोडीदारासोबतचे संबंध आणखी दृढ होतील. प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास वाढेल. एकटे असणाऱ्यांना योग्य जीवनसाथी शोधण्यासाठी ही वेळ अनुकूल ठरेल. मात्र वाद विवाद टाळा, कारण त्याचा परिणाम नातेसंबंधांवर होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे. जुने आजार कमी होतील. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योगासारख्या गोष्टींचा अवलंब करा. आरोग्यदायी सवयी अंगीकारा आणि नियमित व्यायाम करा. प्रवासामुळे थोडासा थकवा जाणवेल, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ खूप शुभ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचा विचार करत असाल तर यशस्वी होऊ शकता. 3. विशेष तारखा आणि घटना. जानेवारी 11 ते फेब्रुवारी 20 ही वेळ विशेषतः आर्थिक निर्णय घेण्यासाठी शुभ आहे. मार्च 2025 करिअरमध्ये मोठी संधी मिळू शकते. मे जुलै 2025 नातेसंबंध आणि कुटुंबियांसोबत वेळ घालवण्यासाठी उत्तम काळ. 4. उपाय आणि सल्ला. गुरुवारी बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचा वापर करा आणि हळदीचे दान करा.
शनिवारी शनिदेवासाठी तेल आणि काळ्या तिळाचे दान करा. राहू आणि केतूच्या प्रभावामुळे हनुमान चालिसा वाचा आणि राहू केतू शांतीसाठी उपाय करा. दररोज सूर्याला अर्घ्य द्या आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि अनावश्यक वाद विवादांपासून दूर राहा. 5. महत्त्वाचा संदेश. 11 जानेवारी 2025 पासून सुरू होणारा हा काळ मेष राशीच्या लोकांसाठी संधींनी भरलेला असेल. मेहनत, संयम आणि योग्य नियोजन केल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. तुमच्या नशिबाचा नवीन खेळ हा तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून असेल, त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.